आता तुम्ही इतरांना हा सल्ला देताय किंवा सांगताय, मी वैयक्तिक तुम्हालाच हा प्रश्न विचारतोय, तुम्ही ही निवडणूक लढणार आहात का आणि कुठल्या मतदारसंघातनं लढणार आहात?
शंभर टक्के ही जे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे मी पूर्ण ताकदीनं लढणार आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जे चोपन्न सर्कल आहेत त्या चोपन्न सर्कलमध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं आरक्षण शेड्यूल कास्टसाठी असेल त्या शेड्यूल कास्टमधला जो ओबीसीची किंवा ओबीसीशी संलग्न त्याची भूमिका असेल ओबीसी त्याच्या पाठीमागं राहील. आणि ज्या अराखीव जागा आहेत त्या अराखीव जागेमध्ये प्रत्येक ओबीसीला उभं करून प्रत्येक ओबीसीच्या पाठीमागं आम्ही एक शिष्टमंडळ देखील तयार केलेलं आहे ओबीसींचं, ओबीसी संघर्ष समिती या नावाने. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जो जो ओबीसीची भूमिका घेईल, भले तो आर्थिकदृष्ट्या सक्षम नसला तरीही सर्व ओबीसी साम दाम दंडभेद सगळी मदत करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
तर या संपूर्ण लढ्यामध्ये हाके आणि इतर जे काही ओबीसींचे आंदोलन उपोषण करते त्यांची तुम्हाला मदत होईल असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, ओबीसी आता काय बोळ्यान दूध पित नाही. ओबीसीला चांगलं कळतंय, जे आपलं जे ताट होतं ते ताट हिसकावण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामुळं आमची तर अपेक्षा आहे सगळ्या नेत्यांनी मदत करावी, कारण आम्ही आम्ही म्हणजे नाही ओबीसी वाट पाहतोय. जर ओबीसी नेत्यांना जर आत्ता दलाली करायचं काम केलं तर मग महाराष्ट्रात ओबीसी नेत्यांना सुद्धा फिरू दिलं जाणार नाही. तुम्ही जर ओबीसीच्या मड्यावरचं लोणी खाणार असाल आणि ओबीसीचाच घात करणार असाल तर मग तुम्हाला देखील सुट्टी नाही. ओबीसी अपेक्षेनं तुम्हाला वाट पाहिल, तुम्ही ओबीसीच्या बाजूने उभं राहावं. जर प्रस्तावित पक्षाची जर तुम्ही दलाली करत असाल ना तर ओबीसी सुट्टी नाही देणार.
निवडणुकांमध्ये <clears throat> button, बाटली आणि नोटा हे समीकरण चालतं, याला कसं पुरून उरणार?
बटन, बाटली, नोटा आत्तापर्यंत ओबीसींनी स्वाभिमानानं फुकट मतं दिलेले आहेत. तर या आंदोलन स्थळावरून माझं ओबीसीला म्हणणं आहे, बाटली, मटन, बिटन, पैसे, लक्ष्मी सगळं घ्या. जे आत्तापर्यंत मराठा समाजाच्या काही पुढाऱ्यांनी केलं ना, पैसे सगळ्याचे घ्यायचे आणि आपलाच पाहायचा, मग ओबीसी सुद्धा यावेळेस तेच करणार आहे. लक्ष्मी तुमचीच, पण मत आमच्या माणसाला.
अच्छा,
आता आम्ही परत इथून एक आव्हान करणार आहे, कारण की जरांगे पाटलाचे जे आमदार खासदार
मागे या मागे.
प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून जे जरांगे पाटलाचे पाय धुवून पितात त्या आमदारांना आणि मुंबईला जाऊन पाय पडले, जरांगे पाटलाच्या घरी जाऊन पाय पडले त्या आमदाराला आणि प्रत्येक तालुक्यातील जिल्ह्यातील सर्वांना मी आव्हान करतो, कारण की ह्यांचे फोटो लावणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीला शिवसेना बी जे पी असतील यांचे फोटो लावून जर आता तुमच्याकडे मतदान मागायला जो उमेदवार येणार आहे त्या उमेदवाराला आपण आता लगेच मतदान करायचं नाही.
कारण की जे आमदार खासदार जरांगे पाटलाचे पाय धुवून पेत आहे, जर तुम्ही त्यांना मतदान केलं तर ते मतदान त्या ठिकाणी जातं. याचा सर्व ओबीसीने विचार करून आता येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, त्या बॅनरवर त्या आमदाराचे फोटो असतील तर त्या ओबीसीला मतदान करायचं नाही असा ठामपणे आम्ही निर्णय घेणार आहे.
आता आज जशी इकडं मेळावा आयोजित करण्यात आला, असे या आधी देखील मेळावे आयोजित करण्यात आले, पण ओबीसींची संख्या ही तितक्या प्रमाणात दिसत नाही असं बऱ्याचशा मंडळींचं म्हणणं आहे. तर यावर तुमचं मत काय आणि ती का दिसत नाही, याचं मागचं कारण काय?
कसं आहे, ओबीसी हा रोज रोजाना जाणारा हा रोजंदार पोट भरतो आणि गरीब समाज आहे, त्यामुळं उद्याचा प्रश्न काय आहे, त्याच्यामुळं त्याला जर रोज फिरला तो तर त्याला उद्याची खायची पंचायत आहे. म्हणून हा इतर मागासवर्गीय भटक्या विमुक्त हा एक मागास प्रवर्ग आहे. कारण की आम्ही जर पाटील असतो तर आम्ही रोज फिरलो असतो गाड्या घेऊन. आम्हाला कुठलाही आमचा आमदार गाडी देत नाही, आमचा खासदार गाडी देत नाही, पंचायत समिती जिल्हा परिषद गाडी देत नाही. आज सगळं लोक सो खर्चाने स्वतःची रोजंदारी बुडून इथं आलेलं आहे सो खर्चाने.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की इतर कुठल्या समाजाच्या, विशिष्ट समाजाच्या मंडळींना घेऊन जाण्यासाठी गाड्या पुरवल्या जातात?
हो, शंभर टक्के. आज मुंबईला जे मोर्चा काढला, प्रत्येक आमदाराने उघड उघड गाड्या दिलेल्या आहे, त्यांना खाण्यासाठी हॉटेल दिलेलं आहे, त्यांना राहण्यासाठी मंगल कार्य दिलेले आहे.
या इकडं सोडा सोडा सोडा
त्यामुळं त्या आमदारांनी त्या मोर्चासाठी त्यांना जेवढं करता येईल तेवढं त्या आमदारांनी उघड केलेलं आहे. त्यामुळं आज ओबीसी मधले जे आमदार आहे ते तर रस्त्यावर यायला भितात, पण अशी मदत करायला सुद्धा ओबीसीला असं पोलक कोणी येणार. शिंदे साहेबांनी स्वतः मदत केलेली आहे मुख्यमंत्री असताना, आणि शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि ते बी एका जातीसाठी घेतली. आम्हाला विशेष वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि आज तीनशे चौऱ्याहत्तर जातीचं नेतृत्व करणाऱ्या भुजबळ साहेबाला म्हणतात तुम्ही जातीवादी आहे, पण मी शिंदे साहेबाला आवाहन करतो, तुम्ही मराठा समाजाला आरक्षण शंभर टक्के द्यावे, पण तुम्ही त्या शिवाजी महाराजांची शपथ घेतले, तुम्ही एका समाजासाठी घेतले आणि तुम्ही आज ओबीसीचा घात केलाय. ओबीसीचं कुणबी सर्टिफिकेट देऊन तुम्ही म्हणता ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी झालेलं नाही. जर आरक्षण कमी झालं, मग जर ओबीसीचं कुणबी सर्टिफिकेट निघलं तर तो ओबीसी झाल्यानंतर ते ओबीसीला त्याचा परिणाम होणार ना
बरं, आगामी निवडणुकांमध्ये हा सगळा परिणाम दिसून येईल.
शंभर टक्के. यावेळेस नाही पण पुढच्या वेळेस प्रत्येक ठिकाणी या कुणबी सर्टिफिकेट उभं राहणार आहे. आता येणाऱ्या काळात सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी कुणबी सर्टिफिकेट घेतलेले लोक जिल्हा परिषद पंचायत समितीला उभं राहणार आहे.
पण बऱ्याचशा मंडळींचं असं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण केवळ नोकरी आणि शिक्षणासाठी पाहिजे.
नाही, ते बोलायचं असतं ते फक्त तोंडापुरतं. त्यांना शिक्षणासाठी ई डब्ल्यू एस दिलेला आहे, त्याचे शिक्षण त्यांचे चालू आहे, पण त्यांना फक्त ते म्हणले होते ना मागं जरांगे पाटील किंवा आमची ज्याच्या हाताखाली लायकी नाही त्याच्या हाताखाली आम आम्हाला काम करावं लागतं. त्यांना फक्त व आम्ही सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य होतो ह्याची हीच फक्त पोटदुखी आहे.
म्हणजे गावगाड्यातला जो काही एक नेतृत्वाचा भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
हो, म्हणजे आता कुठे जे सरपंच होतो त्यांना ते देखावत नाही, त्यांना वाटतं यांनी फक्त आम्हाला मतदान करावं. यांनी.
काय वाटतं तुम्हाला, गावगाड्यातलं डॉमिनेशन जे आहे ते डॉमिनेशन आपल्याकडे आलं पाहिजे, आपण डॉमिनेट झालो पाहिजे, अशी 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 भावना आहे का काही मंडळींची?
हो, भावना म्हणजे काय की एक्क्याण्णव.